दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे देशभर संतापाची लाट उसळली होती. याच पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानात असलेले सर्व अतिरेकी ठिकाणांवर पहाटे हल्ला करून मिशन सिंदूर राबवले. तसेच अतिरेक्यांचे ठिकाण उद्ध्वस्त केल्यामुळे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मनमाड शहरतर्फे अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते महिलांना सिंदूर लावत लाडू वाटप करण्यात आले. तर फटाके आणि ढोल ताशांच्या गजरात नाचून तसेच तिरंगा ध्वज व भगवे झेंडे फडकवून ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या वीर जवानांना सलामी देण्यात आली. यावेळी आनंदोत्सव देखील साजरा करण्यात आला.
ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने आणि आमच्या महिला आघाडीच्या वतीने माननीय अंजुमताई यांच्या हस्ते आजच्या या सिंदूर ऑपरेशनचा विजयोत्सव या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात येत आहे. भारताने पाकिस्तानच्या जो सीमेच्या मध्ये घुसून तिथं जे अतिरेकी तळांवर हल्ला केला आणि तिथले अतिरेकी जे आमच्या शहीद झालेल्या पर्यटकांवर ज्यांनी हल्ला केला होता त्यांना ठेचून काढण्यामध्ये आमचं सरकार यशस्वी झालं आणि त्या सर्व जवानांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करायला आमची महिला आघाडी सिंदूर लावून महिला आघाडीने आज सिंदूर लावून या सिंदूर ऑपरेशनचा विजयोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे.
भारतातर्फे झालेली ही खूप मोठी विक्टरी आहे. अर्थातच जसं सांगितलं जातं की ईट का जवाब पत्थर से, तसं आपण व्यवस्थित त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि आज भारतीय आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही दलाचा जो विजयोत्सव आहे तो आमचा एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांना thank you म्हणण्यासाठी आजचा हा आम्ही एक छोटासा उत्सव इथे सगळ्या महिलांनी आणि पदाधिकाऱ्यांनी साजरा केलेला आहे. Thank you Bharat, thank you Hindustan. आम्हाला आजही वाटतं की आम्ही सुरक्षित हातात आहोत.
या प्रसंगी महिला आघाडी रुपालीताई पगारे, विद्याताई जगताप, संगीताताई बागुल, रिजवाना शेख, पूजा छाजेड, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ निडगे, जिल्हा संघटक नाना शिंदे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, माजी शिक्षण मंडळ सभापती राजेंद्र जाधव, वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा संघटक विकास वाघ, सुभाष माळवदकर, लाला नागरे, डॉक्टर नितीन जाधव, संजय दराडे, फिरोज पठाण, बाबा पठाण, ऋषिकांत आव्हाड, आसिफ पठाण, स्वराज वाघ, राहुल सांगळे, धनंजय आंधळे, कृष्णा नेरकर, मयूर शेळके, अनिकेत जाधव, मुकेश थोरात, सचिन दरगुडे, कुणाल विसापूरकर, मयूर गोसावी, निलेश व्यवहारे आदी उपस्थित होते.
Rupali Kedare, Daksh news, Manmad.